मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला टायगर पॉइंट, वाघजाई देवी आणि नारायणी धाम. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन प्लेस एक्सप्लोर करणार आहोत आणि तिथे जाऊनशी आपण काय काय मजा करू, काय काय मस्ती करू, काय काय गोष्टी बघू याचा एक्सप्लेनेशन देणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मंडळी, आता आमची माणसं सगळी जवळ थांबली. ही बघा, आता आमची बस लागते, तुम्हाला दाखवतो मी. सगळी माणसं भुकेली, ताणवली, काय काय बोलू शकता तुम्ही, जे काय तुम्हाला वाटतं ते बोला तुम्ही. खूप पक्की भूक लागली सगळ्यांना. सकाळपासून ट्रॅव्हल करता, चार वाजल्यापासून उठली सगळी जरा. नाश्ता केला तरी पण भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली. याच रडकाना लावलाय, डोका पिकवला हल्ली. आता आम्ही थांबताव, जेवताव, नंतर आपल्या जर्नीला स्टार्ट करताव. याला सगळ्यांना जास्त भूक लागलेली आहे. तर हृदया, तुला काय वाटलं, तू अशी ऍक्टिंग करशील तर तुला वाटलं मी ब्लॉग मध्ये घेणार आहे तुला. हा, तू अशी ऍक्टिंग करशील तुला वाटलं तू- मी तुला ब्लॉग मध्ये घेणार आहे. हा, ये खरा एक माली शंभर वर्गाची डरकाली जाईस रे, ये लवकर. मंडळी, आता आमचा जेवण झालाय आणि आता आम्ही चाललो नेक्स्ट लोकेशनला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की. किती शंभरची पावती? ही कसली पावती आहे काका? कसली?
जसे तुम्ही भाजे ग्रामपंचायतीमध्ये एंटर करता तसे तुम्हाला इथं एंट्रीची पावती भरायला लागतं. बसचं शंभर, बाईकचं वीस आणि कारचं पन्नास रुपये असे तुम्हाला इथं भरायला लागतात.
मंडळी, आता आपण भाजे लेणी इथं पोचलो आहोत आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता जो यो धबधबा आहे, तुम्हाला दिसतो पाठीमागं तो धबधबा. सध्या तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी दिसणार नाही, पण पावसाळ्याच्या सीझनला ह्यो एवढा वाहतं आणि ही पूर्ण प्लेस आहे ना, इथं फुल गर्दी असतं. इथं गाडीवाला जागा नसतं, पूर्ण रोडला गाड्या लागलेल्या असतात पार्किंगला. आणि इथं पण लोक, इथं जा जाम लोक येतात. ह्यो जो पूर्ण परिसर तुम्हाला दिसतोय ना या बाजूचा, त्या परिसरामध्ये आहे ना पूर्ण हिरवागार वातावरण असतं आणि पुढं अजून दोन तीन धबधबा आहेत आणि एकदम सरळ सरळ गेलो तुम्ही तर लोहगडला पोचू. अ, इथून मोस्टली कधी चार ते साडेचार किलोमीटर लोहगड आहे पुढं. तर जर तुम्ही आलो इथं यायचा प्लॅन केला ना तर दोन तीन गोष्टी बघूनच जा, पण प्लॅन करायची वेळी थोडा पावसाळ्याने या तुम्ही तर अजून भारी वातावरण भेटेल.
विसापूर फोर्ट पण आहे या परिसरामध्ये. तर तुम्हाला जर तुम्ही इथं आलं तर तुम्हाला एवढ्या गोष्टी भेटतील. एक तो धबधबा आपण जो बघितला पाठीमागच्या साईडला, त्याच्यानंतर, अ, लोहगड फोर्ट, त्याच्यानंतर विसापूर फोर्ट आणि भाजे लेणी आपल्याला बघायला भेटतील. एके दिवसात तुमच्या या गोष्टी होणार नाही, तुम्हाला वन डे इथं कुठेतरी स्टे करायला लागेल. तर बेस्ट ऑप्शन आहे माझ्यासाठी, तुम्ही जाऊ शकता कार्ल्याला. आम्हा आगरी कोल्यांची आई एकविरा मातेचं मंदिरसुद्धा आपल्याला पाठीमागच्या साईडला आहे, जिथून आपण आतमध्ये आलो. जर तुम्हाला यायचं असेल तर प्लॅन करायचं असेल तर दोन दिवस प्लॅन करा. स्टेसाठी तुम्ही तिकडे जाऊ शकता, तुम्हाला तिकडे रूमा भेटतील. या परिसरामध्ये पण तुम्हाला बरेचसे फार्म हाऊस आहेत, त्याच्यानंतर रूमा पण भेटू शकतात. यायचं असेल तर नक्की या, पण पावसाळ्यात या, वातावरण एक नंबर होईल.
लेणीच्या वरती चढायला पायऱ्या एकदम सोप्या आणि सरळ आहेत. थोडासा ट्रॅक आहे याच्यामध्ये. ट्रॅक म्हणजेच काय, थोडेसे एकदम नॉर्मली कठीण आहेत. जर तुम्ही उन्हाळ्याच्या टायमाला येत असाल किंवा थंडीच्या टायमाला येत असाल तर सोबत एक पाण्याची बॉटल सुद्धा कॅरी करा. जर तुम्हाला पाण्याची बॉटल कॅरी नाही करता आली तर काय टेन्शन घेऊ नका, कारण की गावकरी मंडळी इथे स्टॉल टाकून बसलेले असतात, त्यांच्याकडून तुम्ही नाश्ता वगैरे खरेदी करून खाऊ शकता. मंडळी, लेणी बघायला सुद्धा तुम्हाला तिकीट भरायला लागतो. पंधरा वर्षाखाली मुलांना मुलींना फ्री असतो आणि पंधरा वर्षावरती मुलांना मुलींना पंचवीस रुपये असा पर पर्सन तिकीट आहे. जसा आपण या लेणीच्या गेटमध्ये एंट्री करतो तसा आपल्याला या लेणीबद्दल इतिहास आपल्याला दिसून येतो. महाराष्ट्रात सगळ्यात पहिली लेणी भाजेल इथे खोदण्यात आली. बौद्ध धर्माचा ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा या ठिकाणी जतन करण्यात आला आहे. भाजे येथील बौद्धिक लेणी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये खोदण्यात आल्या आहेत. भारतामध्ये प्राचीन काळात बौद्ध धर्माचा प्रचार करीत असताना बौद्ध भिक्षूंच्या वस्तीसाठी डोंगरामध्ये लेणी खोदण्यास मौर्य काळात सुरुवात झाली होती. महाराष्ट्रात सातवाहन काळात भाजे लेणी बौद्ध धर्माचे एक प्रमुख केंद्र होते. बौद्ध भिक्षू धर्मप्रसाराचे कार्य इथून करीत होते. भाजे येथील लेणी पकडून एकूण बावीस लेण्या आहेत. त्यामध्ये एकवीस विहार आणि एक चैत्यगृह आहे. येथील काही विहार दोन मजली सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. विहारामध्ये बौद्ध भिक्षूंच्या राहण्याची व्यवस्था केली आहे. त्यामध्ये झोपण्यासाठी कट्टे केलेले आहेत. विहाराबाहेर पिण्यासाठी व स्नान करण्यासाठी पाण्याची टाकी सुद्धा केलेली आहे. लेणी एक्सप्लोर करता करता आम्हाला पाण्यामधला असा एक जीव दिसला जो कधी पण मी पाण्यातच बघला होता, पण या लेणीच्या वरती बघून मी आश्चर्यचकित झालो. तो म्हणजे एक केकडा. आमच्या आगरी कोली भाषेत त्याला चिंबोरी असं बोलतात. तर म्हणजे तुमच्या भाषेत याला काय बोलतात ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, जे आता तुम्ही बघतात त्यांना स्तूप बोलतात. हे पूर्णपणे एका दगडाने कोरलेले आहेत.
हिनयान दगडी कोरीवकामामध्ये गौतम बुद्धाच्या प्रतिमा आढळत नाहीत. त्याऐवजी स्तूप किंवा इतर प्रकारांच्या स्वरूपात गौतम बुद्धांची पूजा प्रार्थना केली जाते. बघा ना मंडळी, अशा प्राचीन काळाच्या गोष्टी आपल्या महाराष्ट्रात नाहीत, पण आपल्याला माहितीच नाही. आपल्याला का माहिती नाही? कारण की आपल्याला याबद्दल नॉलेजच नाही आहे. म्हणून मी बोलतो तुम्हाला, वर्षांची एकदा तरी अशा ठिकाणी ट्रिप काढा, ज्या ट्रिपचा फायदा आपल्याला फ्युचरमध्ये नक्की होईल. मी असं का बोलते, कारण की आपण जर थोडाफार पैसे असून ट्रॅव्हल केला तर आपल्या येणाऱ्या पिढीला आपण या गोष्टींबद्दल नॉलेज देऊ शकतो आणि जो काय इतिहास आहे आपल्या महाराष्ट्राचा तो पुढील जनरेशनला सुद्धा सांगू शकतोय. आता जो मंडळी तुम्ही स्क्रीनवरती बघता तो विसापूर फोर्ट आहे. एक ना एक दिवस आपण तिथे जाऊ आणि तिथला पूर्ण परिसर एक्सप्लोर करू.
मंडळी, आता मी पूर्णपणे केव्स आहे ते एक्सप्लोर केल्या. एक्सप्लोर केल्यानंतर आता मस्तपैकी काहीतरी खातो आणि मग इथून निघतो दुसऱ्या डेस्टिनेशनला. जसं पोचन तसं तुम्हाला अपडेट देत राहील. ठीक आहे, तर चला. तर मंडळी, आता आपण कार्ल्याला स्टे केलेला आहे आणि रातच्या टायमाला आपण चाललो आईच्या दर्शनाला. तर चला जाऊया आणि आईचं दर्शन घेऊया.
रात्रीचा टाइम होता म्हणून इथं गर्दी पण कमी होती. गर्दी कमी असल्याने आम्हाला जो कार्ल्याचा छोटा मंदिर आहे तिथं दर्शन करायला भेटला.
उदो उदो.
त्याच्यानंतर मग आम्ही कार्ल्याला वरती जायची सुरुवात केली.
गाड्या काय लागतात रे? त्यांची यावं असतं का? तुम्ही काय लावली तुमची गाडी?
असं आहे का? मग शुद्ध गाणं बोलतोस? हा, शिस्तीन बोल, आगरी भाषा नाही तुला.
रात्रीचा टाइम होता तरी पण इथं लाईटा बिटा मस्त होत्या आणि लोका पण वरती दर्शनासाठी जात होती आणि खाली उतरत होती.
फायनली मंडळी, आपण पोचलो आहोत आईच्या देवळाजवळ. आता चला आतमध्ये जाऊ आणि आईचं दर्शन घेऊया. मोरया! जय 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 मल्हार! Aircoat hello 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 hello. तर मंडळी, आता आपला मंदिराचं दर्शन झालं आहे. मंदिरामध्ये दर्शन करता वेळी काही व्हिडिओ आणि फोटोज काढायला परमिशन नव्हती, कारण की मंदिर क्लोज होता म्हणून. पण ठीक आहे, मी तुम्हाला ज्या स्क्रीनवरती व्हिज्युअल दिसताना, बाहेर एक मोठी स्क्रीन लावली, त्याचे जे व्हिज्युअल दिसताना त्या मी तुम्हाला दाखवतोय आणि मग आईचं दर्शन घ्या. मंडळी, आता जो तुम्ही आवाज ऐकला तो तो आवाज जो आहे तो आपले रुद्रमाली साहेबांचा आवाज आहे. भाई किती दमला काय केला तरी पण अजिबात दमत नाही. <laughs> त्याच्यात ऑलरेडी कंची काय माहिती एवढी ताकद येतंय, एवढा जोश येतोय का कवा पण कधी पण तो रेडी असतो सगळ्या गोष्टींना. असा एक रुद्रमाली आपले आपल्यासोबत आपला पार्टनर आहे आपली ट्रिपमध्ये. तर मंडळी, आता मी उतरलो खाली, आपला दर्शन झालाय, सगळं कंप्लीट झालाय, शॉपिंग बिपिंग झालेली आहे. छोटी बस आपण शॉपिंग केली ती. आता आता थेट रूमवरती, रूमवरती गेल्यावर जेवू मस्तपैकी, जेवल्यानंतर झोपू आणि सकाळी दुसऱ्या ठिकाणावर जाऊ. तर मी तुम्हाला अपडेट देत राहीन. तवशर बाय बाय. तर मंडळी, आता आपला जेवण झालाय आणि मी तर पूर्ण झोपायच्या तयारीमध्ये आहे. पण आमची मंडळी आहे ना, ती अजिबात झोपून देणार नाही. काही फुल बाहेर साऊंड लावला जोरात आवाज करताना मुद्दाम पाच पाच मिनिटांनी दरवाजा ठोकाला आमचा. पण त्यांच्या नादी मी लागत नाही, कारण की उद्या सकाळी लोहगड सराचा आहे. हे बोलतात का आठ वाजता निघायचं आहे, आठ वाजता यांच्या तयाऱ्या होतील, ते आठ वाजता निघणार हे मला तर नाही वाटत. पण यांच्या नादी मी लागत नाही, मी गप झोपतोय. तर गुड नाईट.